न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील भाविकांचा पहिला जथ्था श्रीराम नवमीच्या पूर्वसंध्येला सप्तशृंगी देवीच्या गडाकडे रवाना झाला. गेल्या अनेक वर्षापासून नवापूर येथील आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीतर्फे सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पदयात्रेचे आयोजन करण्यात येत असते. 3.5 शक्तिपीठापैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या आणि लाखो भक्तांची कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या चैत्र यात्रा उत्सवाला जाण्यासाठी नवापूर शहरातील विविध भागातून भाविक भक्तगण सप्तशृंगी देवीच्या गावाकडे वाजत गाजत पदयात्रेने जात असतात. परंपरेनुसार मातेचे भक्ती विक्रम दुबळा यांच्या हस्ते नवापूर शहरातील सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर ध्वज चढवण्यात आला. शहरातून गेल्या अनेक वर्षापूर्वी ज्यांनी पदयात्रा सुरू केली ते मातेचे भक्त भटू उखा पवार, शंकर दर्जी, अंबादास आतारकर आदींची आई सप्तशृंगी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच पदयात्रेतील भाविकांना गेल्या अनेक वर्षापासून सेवा देणारे बडोद्याचे जिग्नेश जाधव यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी साधनसामुग्री रथाचे पूजन भरतभाऊ गावित यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी सोन्या मारुती विश्वस्त मंडळातर्फे भरतभाऊ गावित यांचा देखील सत्कार करण्यात आला. मातेचा जयघोष करीत भक्तिगीतांच्या मधुर तालावर भाविक चरणमाळ बोफकेल मार्गे भाविकांचा पहिला जथ्था रवाना झाला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, CA Vatan Agarwal, Hasmukh Patil, Bhalchandra Gavit, माजी नगरसेवक अजय पाटील, विजय सैन, विशाल सांगळे, महेंद्र जाधव, राधाकृष्ण पाटील, किरण टिबे, प्रशांत पाटील, राहुल मराठे, धर्मेश परदेशी, दर्शन पाटील, श्याम गावित, प्रेमेंद्र पाटील, विजय तिजवीत, सुनील पवार, दर्शन ढोले, दर्पण पाटील आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन जितेंद्र अहिरे यांनी केले. आभार सज्जू अग्रवाल यांनी मानले. तदनंतर यात्रेकरू मातेचा जयघोष करीत चरणमाळ बोफकेल मार्गे रवाना झाले. बोफकेल येथे श्रीराम नवमी निमित्त प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन, महाआरती करून महाप्रसाद वाटप केले. यावेळी सामाजिक धार्मिक क्षेत्रातील मान्यवर छोटू अहिरे, आनंद साळवे, चुनीलाल पवार, योगेश साळवे, विजय तिजवीज, राजू आगळे, जयेंद्र चव्हाण, पंकज कुंभार, विजू अग्रवाल यांनी बोफकेल येथे भेटी दिल्या. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
या नवापूर शहरापासून तर सप्तशृंगी गडापर्यंत पदयात्रेला सुरुवात झाली आणि पदयात्रांसाठी जे पायी जाणारे आपले भाविक भक्त आहेत त्यांच्या अन्न भंडार, आज त्या अन्न भंडार वाहनाचं निरोप देण्यासाठी आपण जमा झालो आहोत. त्याचा प्रतिमा पूजन व कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. या पवित्र कार्यात या नवापूर शहरातील दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय भरतभाऊ गावित यांच्या माध्यमातून आई सप्त करतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो की ज्यांनी ही परमपवित्र ही पदयात्रेची सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे 1984 पासून पहिल्या वर्ष सुरुवात झाली. 1986ला त्यांच्या कार्याला मदत व्हावी म्हणून आदरणीय अंबादासजी काका आदरणीय शंकर काका दर्जी तसेच त्यांचे मित्र जोहरी काका असे अनेक लोकांनी, विक्रमबाई अमाल तसेच आपल्या सुंदरबाई भील असे जे आदर्शवंत आपले नवापूर शहरातील नागरिक होते, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या पदयात्रेला सुरुवात झाली. त्यांना आम्ही कोटी कोटी वंदन करतो आणि हे परमपवित्र कार्य सुरूच असायला पाहिजे. आज सकाळी 6 वाजेपासून नवापूर शहरातून हजारोच्या संख्येने लोक पदयात्रेत निघाले आहेत. ते चालत आहेत. त्यांच्या निर्वाहासाठी त्यांना भोजनची व्यवस्था व्हावी म्हणून ही जी संकल्पना आई सप्तशृंगी प्रतिष्ठानच्या मनात आली, त्यांच्या देखील नवापूर वासियाकडून ऋण व्यक्त करतो.
सप्तशृंगी माता की जय. आई सप्तशृंगी माता सेवा प्रतिष्ठान हे सालाबादाप्रमाणे दरवर्षी नवापूरचा जो पहिला जत्था जातो, त्या पहिल्या जत्थ्याच्या सेवेमध्ये आई सप्तशृंगी माता प्रतिष्ठान सेवेचे जे काही सेवेकरी आहेत, हेमंतभाऊ यादव, छोटूभाऊ पाटील आणि आपले रज्जूभाई आणि जे काही त्यांचे सहकारी आहेत, ते सगळे दरवर्षी सालाबादाप्रमाणे निघतात आणि जे काही पदयात्री जातात त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था ते करतात. त्याच निमित्त आज आम्ही आमचे सगळे मित्र कंपनी बपखेल येथे आलो आहोत आणि इथं सकाळपासून, सकाळी 8 वाजेपासून जेवणाची, भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अतिशय उत्तम व्यवस्था. हे गड जोपर्यंत भाविक गडापर्यंत जात नाही, आईचे दर्शन करत नाही, तोपर्यंत ते भोजनाची व्यवस्था करत असतात. असं उत्तम कार्य हे त्यांचं नेहमी अविरत चालत असतं आणि ह्यापुढेही असंच अविरत कार्यक्रम ते चालवतील अशीच आम्ही सर्व आईचरणी प्रार्थना करतो. आणि इथं येऊन आम्ही सगळे मित्र कंपनी सगळे इथं येऊन त्यांची आम्ही सेवा केली. सगळ्या भाविकांना आम्ही बघितलं आणि छान अशी भोजनाची व्यवस्था केली होती. तर असंच ते
सप्तशृंगी माता की सप्तशृंगी माता की जय.
जय.
सप्तशृंगी माता की जय.
अंबे की जय. सप्तशृंगी माते की जय. बोलो अंबे की
जय. आमचे मोठे बंधू आदरणीय बटूभाऊ पवार, त्याचप्रमाणे शंकरभाऊ दर्जी, त्याचप्रमाणे अंबादास भाऊ आतारकर आणि आमचा एक मित्र विक्रमभाई, हे असे या सर्व लोकांनी त्या काळी ही पदयात्रा सुरुवात केली आणि तेव्हापासून खरं या भागातनं हजारोच्या संख्येने आमचे तरुण मुलं, आमच्या भगिनी, आमच्या माता आणि बालगोपाल यांनी या पदयात्रेला सुरुवात केली. आणि बऱ्याच वर्षापासून हे जेव्हा आम्ही बघत असताना कुठंतरी मातेने आम्हाला सगळ्यांना बुद्धी दिली की कुठंतरी यांचं तुम्ही जेवणाची व्यवस्था केली पाहिजे, कुठंतरी यांना विश्रांती मिळते त्या ठिकाणी यांची सेवा केली पाहिजे. आणि तेव्हापासून आम्ही खरं सुरुवात ही वारसा या ठिकाणी जवळजवळ 20-25 वर्षापूर्वी आपण चालू केली होती आणि त्या ठिकाणी नवापूरहून आम्ही सगळं सामुग्री बनवून घेऊन गेलो होतो, तेव्हा फार परिस्थिती वाईट होती, पण अशाही परिस्थितीमधनं आपल्या नवापूरवासियांनी सेवा चालू ठेवली. अन्नदानाचा असेल, पदयात्रेसाठी असेल, सेवेसाठी असेल, सर्व हजारो हात त्या ठिकाणी मदतीला आले आणि खरोखर जे धार्मिकता असते ती खरी बघायला या नवापूरवासियांकडनं आम्हाला मिळाली. आणि सर्व लहान मोठा जो कोणी असेल तो या पदयात्रेमध्ये सामील झाला. कोणी कोणाचं नाही, सगळेजण संध्याकाळी निघायचे आणि मोठा जथ्थाचा जथ्था या सप्तशृंगी मातेकडं जायला लागला. आणि मातेने एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, 5-5, 10-10 हजाराचा टोळा हा या नवापूर शहरामधनं, तालुक्यामधनं जायला लागला आणि धार्मिकता वाढली. त्याच्यामध्ये सुद्धा जसं सप्तशृंगी गडापर्यंत हे आमचे सगळं आमचे मित्रमंडळ आहे, त्याच्यामध्ये हेमूबाई असेल, त्याच्यामध्ये रज्जूबाई असेल, त्याच्यामध्ये छोटू असेल, त्याच्यामध्ये शैलेश असेल, या सर्व आणि आमचा हा मुलगा जिग्नेश तो गुजरातमध्ये राहतो, तरी हे सगळे एकत्र येतात आणि शेवटच्या माणसापर्यंत त्याचं जेवण होत नाही तोपर्यंत ते त्या ठिकाणी त्याचं पाहुणचार करतात, त्याला काय लागेल काय नाही सगळ्या गोष्टींचे करतात. प्लस पाणी सुद्धा हे इथून भरून घेऊन जातात. हे पाणी 100 लिटर, 100 जग त्यांच्यामध्ये आहे, जवळजवळ 1500 लिटर पाणी हे त्या दिवशी घेऊन जातात. पिंपळनेरला आमचा पहिला बोपखेलला मुक्काम असतो. बोपखेलला हे पाणी संपतं, बोपखेलहून परत पिंपळनेरला व्हॅन भरली जाते. ती भरल्या गेल्यानंतर परत आम्ही कळवणला एक दुसरी व्हॅन भरतो पाण्याची आणि त्याच्यानंतर गड्याच्या पायथ्याशी अशा हा 3 ते 4 ठिकाणी पाणी त्या ठिकाणी दिलं जातं. आणि 3 ते 4 ठिकाणी सगळ्यांसाठी, म्हणजे फक्त नवापूरवासियांसाठी नव्हे, पण त्या ठिकाणी पदयात्रेमध्ये जेवढे येत असतील मातेच्या दर्शनासाठी सर्वांसाठी खुला भंडारा हे आमची सेवा मंडळ करत असते. मी माता चरणी एवढंच प्रार्थना करतो की माता, हे कार्य अविरतपणे तुझं चालू राहो आणि आमच्या नवापूरकरांची धार्मिकता, आमच्या नवापूरवासियांची जी एकता आहे, जी अखंडता आहे, ती अशीच राहो आणि धार्मिकतेचं प्रमाण हे अजून वाढत राहो. असेच सेवाभावी संस्था एक नाही 10 आमच्या या नवापूर तालुक्यामधनं तयार होत की त्यांनी त्या ठिकाणी तरुणांनी सेवा द्यावी. आज हा तरुण कुठंतरी व्यसनाधीन झालेला आहे, पण त्या तरुणाला त्या व्यसनाच्या मार्गातनं सोडून धार्मिकतेकडे आणण्याचं काम हे आमचे नवापूरवासीय करत आहे, म्हणून त्यांचं मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. आणि असंच कार्य माता आमच्याकडनं करून घेऊ एवढंच मातेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. सगळ्यांना सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद मिळो, सप्तशृंगी माता सगळ्यांना सुख शांती देवो, आमच्या बालगोपाळांना चांगली बुद्धी देवो, वडीलधाऱ्या मंडळींचं आरोग्य चांगलं राहो, माझ्या माता भगिनींचं सौभाग्य हे टिकून राहावं एवढंच या मातेचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यांना जय माताजी, जय माताजी, जय
सप्तशृंगी माता की
जय.